वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक अशोक नगर येथील सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळतर्फे दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नाशिक अशोक नगर येथील सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळतर्फे दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अशोकनगरमधील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात महिलांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथ डोक्यावर घेत मुखात हरिनामाचा घोष करीत दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. दिंडी जाणाऱ्या मार्गावर रांगोळ्या काढल्या होत्या व दिंडी सोहळ्यात महिलांनी व पुरुषांनी फुगडीचा आनंद घेतला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते समाधानभाऊ व त्यांच्या पत्नी यांनी पालखीचे पूजन केले व फुगडीचा आनंद घेतला. मोठ्या संख्येने भाविक भक्त दिंडीत सहभागी झाले होते. तसेच सातव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण श्री विकासानंदजी महाराज मिसाळ अहिल्यादेवी नगर यांचे झाले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
हो ढुकले दादा इकडे या. बाहेर साहेब जोडी या. वा वा. या इकडे मोकळे या, मोकळे या, मोकळे या. या इकडे मोकळे. वहिनी पुढे.
ड्रेस काल ड्रेस घातला, आज ड्रेस घातला. आज नेमकं मी बाहेरून आलो. असं आहे का? इकडे असं आहे का? चला ठीक आहे.
ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी हित नेनाची कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संग म्हणू वेदला माझा
आरती ज्ञान राजा.
प्रकट गुयवले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी टकची ठेविले आरती ज्ञान राजा महा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.